तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुष्का बनसीबुतकर आहे. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजे होते. त्यांच्या त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाऊबाई असे होते. शिवाजीराजे लहानपणापासून अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊकडून उत्तम संस्कार व पिताकडून शा शहाजीराजांकडून श शौर्याचा वारसा मिळा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या केवळ या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिर जाऊन सेवक स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गड व किल्ले जिंकवले. अशा या राजांस माझे कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी. बुतकर सरांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.